चक्रधरांदिनां पन्नांगी स्पर्शिते भुवी स्थानमात्रे नमस्कारो कराभ्या कृतमेया. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. परमपूजनीय परमहंत महंत श्री ई श्री भैदेवमुनी बाबा आणि आलेले साधुसंत म्हण साधुसंत आणि वासनिक बंधू भगिनींनो, आज आपलं हे चौथा दिवस आणि शेवटचं समारोपी सत्र. आज आपण कार्यक्रमची सांगताकडे आपण आपली वाटचाल चालू आहे. बाबांनी जे सतत आपल्याला चार दिवस जे मार्गदर्शन केलं, अमूल्य असं मार्गदर्शन बाबांनी केलेलं आहे, त्याला मी म्हणजे आपण त्याला तोड नाही आणि शब्दानं मी ते व्यक्तही करू शकत नाही, कारण परमेश्वराचं ज्ञान हे आगाध आहे आणि ते ज्ञान बाबांनी आपल्याला दिलं ते आपण आत्मसात करावं. आणि खरोखर ईश्वराचा काही मनोधर्म असतो, त्या त्यावेळेस त्या त्या ठिकाणी अशा अधिकरणं ज्ञानी अधिकरणं येतात आणि ते ईश्वराचं तत्त्वज्ञान आपल्याला समजावून सांगतात. आणि त्या तिथेही सुद्धा परमेश्वराचा मनोधर्म असतो, कृपा असती आणि त्या अधिकरणाच्याद्वारे आपल्याला त्या ज्ञान प्रणवत असतं. आपण हे ज्ञान ग्रहण करून आपल्या जीवनाची वाटचाल ही आपल्या ईश्वरप्राप्तीकडं नेली पाहिजे. त्यात आपला हा मला वाटतं उपदेश घेतल्यानंतर जवळजवळ हा, कारण या वीस वर्षाच्या कालखंडामध्ये जर पाहिलं आपलं उद्घाटन जर सोडलं तर हा मला वाटतं पहिला सत्संग आहे. कारण आपल्या आपण येतो अधिकाऱ्यांजवळ बसतो, परंतु कंटिन्यू सत्संग आपण आतापर्यंत कधी घेतलेला नाही, म्हणजे या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये. तर ही कुठंतरी सुरुवात व्हावी, कुठलंही अधिकरण आणावं आपण आणि ज्ञानसत्राची सुरुवात करावी. असं काही नाही की आपण हेच राहतो, परंतु ज्ञानात आपण आधी आग्रही पाहि पाहिजे ज्ञान घेण्यासाठी. कारण मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे. जर ज्ञान असेल तर तो आचरण करील आणि विचार असेल तर तो आचरण करील. म्हणजे विचार आणि आचार हे दोन्ही नाण्याच्या बाजू आहे, दोन्ही बाजूसुद्धा आपल्याजवळ असल्या पाहिजे काय, तरच आपण पुढची वाटचाल करू. कारण एक आंधळा आणि पांगळं असतं, ते आंधळ्याच्या याच्या याच्यावर जर ते पांगळं बसलं तर ती वाटचाल सुकर होती. पण आपण तसं न करता आचार आणि विचार हे दोन्ही आपण आत्मसात करून आपला जीवन प्रवास हा अत्यंत मौलिक आपल्याला हे जीवन मिळालेलं आहे. त्यामुळं हा जीवनाचा प्रवास आपण अत्यंत सुलभतेनं ज्ञानाधारे आपण तो केला पाहिजे. कारण का ही सृष्टी जी निर्माण केली भगवंतांनी की कोण याच्यात हेतू आहे भगवंताचा, कारण भगवद्गीतेत सांगितलेलं आहे मयध्यक्षण प्रकृती सुचे सचराचरम हेतू नाणे कोणत्याही जगद्विपरिवर्तन ते. म्हणजे माया परमेश्वराच्या अध्यक्षतेखाली मायेनं ही सर्व मायेनं ही सर्व सृष्टी निर्माण केलेली आहे. आणि या सर्व सृष्टीत एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवताला व्यापार नेमलेला आहे. आणि ही सृष्टी म्हणजे आपल्याला स्थूळ स्थूळ प्रपंच, जसं आपलं स्थूळ म्हणजे काय, जे डो जे जे डोळ्याने दिसतं आपल्याला ते त्याला स्थूळ प्रपंच असं म्हणतात. आणि हा निर्माण केलेला आहे आणि आपल्याला मानवदेह दिलेला आहे या सृष्टीत अनुसरून. हा कशाकरता दिलेला आहे की परमेश्वराचं पर परमेश्वर दयाळू माळू कृपाळू कनवळू आहात आहेत आणि आपला जीवाचा उद्धार व्हावा, हा जीव चौऱ्याऐंशी लक्ष योनीला फिरू फिरल्या जाऊ नये किंवा नरकाला जाऊ नये म्हणून परमेश्वरानं अवतार घेऊन आपल्याला ज्ञान दिलं. आणि आता आपल्याला अवतार चं सन्निधान नाही आहे, सन्निधान म्हणजे जवळीक नाही आहे, आता आपल्याला असन्निधान सांगितलेलं आहे. असन्निधानी काय सांगितलेलं आपल्याला स्थान प्रसाद भिक्षुक वासनिक. स्थान प्रसाद हे जड आहे आणि भिक्षुक वासनिक हे चेतन आहे. म्हणजे आपल्याला भिक्षुकाकडून आपल्याला ज्ञान भेटतं, वासनिकाकडून आपल्याला थोडाफार धर्म समजतो आणि त्या आधारे आपण आपल्या धर्माची वाटचाल आपण करत असतो. पण ती आत्मसात करत असताना आपण ते ज्ञान मिळविण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आपला जीवनप्रवास हा अत्यंत आनंददायी कसा होईल आणि ईश्वर प्राप्तीकडे आपण कशी वाटचाल करू याची आपण दक्षता घेतली पाहिजे. आणि हा अनमोल जन्म जो आहे हा आपला प्रवेशचरणी लावला पाहिजे. कारण भगवंत म्हणतात की एक पंचनगरी असतात की तो राजा त्या मागायला जातो त्यांना, पण राजा ते हे आम्हाला दे, पण ते पंचनगरी ते राजाला देत नाही. मग पंच ग्रामस्थ जातात, पंचग्रामस्थ ते मागायला, त्यांनाही ते देत नाही. परंतु मग ज्या कोळी स्त्रिया असतात त्या म्हणतात राजाला म्हणतात आम्हाला विडा द्या, आम्ही ते घेऊन येतो. पण राजा म्हणतो आम्हाला दिला नाही, ते पंचग्राम त्यांना दिला नाही, आणि तुम्हाला कसं का देईल? त्या म्हणतात तुम्ही विडा द्या फक्त, म्हणजे आम्हाला तशी हे द्या, आज्ञा द्या, आम्ही ते घेऊन येतो. आणि त्या येतात आणि त्या त्याला मागतात. ते म्हणतो राजा मागायला आला, मी त्यांना दिलं नाही, पंचनागरे आले त्यांना मी दिला नाही, तुम्हाला कसं का देईल? मग त्या आमिठा शब्द वापरती. मग त्या त्याला बोलून जर हे काय रे, तू जोडावे आणि आम्ही खावे, असं त्या म्हणजे आम्ही जोडावे आणि तुम्ही खावे असे त्या शब्द वापरतात आणि तो मग ते द्यायला तयार होतो. तसा हा जीव म म्हणजे प्रपंचाला हा जन्म देतो, देवतेला देतो, परंतु ईश्वरा कारणे देत नाही. कारण ईश्वर म्हणतात येथे एक जन्म दिजे मग काय होईल ते पाहिजो. कारण एक जन्म फक्त भगवंतांनी मागितलेला आहे आणि तो जन्म आपल्याला एक ईश्वरचरणी इथं लागला पाहिजे, याची आपण दक्षता घेतली पाहिजे. कारण का ही अनंत सृष्टी, अशा अनंत सृष्टी गेल्या आपल्या अनंत सृष्टीत जन्म आपण घेतले, अनंत सृष्टीत आपण तेच करत आलो आणि आताही तेच होण्याची शक्यता आहे. त्यामुळं हे आपलं ज्ञान अधिग्रहित जे झालेलं ज्ञान आहे त्या ज्ञानाचा कसा आपल्याला उपयोग करता येईल, जास्तीत जास्त म्हणजे हा जन्म आपल्याला कसा कडेला पाडता येईल हे आपण पाहिलं पाहिजे. आणि ते आचारांना, विचारांना, या ज्ञानांना ते सहज सुलभ आहे, अवघड काही नाही आहे. फक्त आपण त्या ज्ञानाच्या ह्याच्यात आपण प्रवेश केला पाहिजे आणि ते मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बाबांनी आपल्याला सदोदित या चार दिवस आपल्याला ज्ञान सांगितलेलं आहे. वेळोवेळी यूट्यूबवर बाबाचे सत्संग चालू असतात, त्या आधारेसुद्धा आपण ते मिळविण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण आपण पुरुष प्रयत्नी दावायचे सहाय्य, आपण जर प्रयत्न असेल तर ईश्वर आपल्याला सहाय्य करतो काय, तर त्यामुळं आपण प्रयत्नशील असलं पाहिजे. आणि प्रयत्नशील माणूस जो असतो तो कुठेही प्रगती करू शकतो. प्र कुठेही पहा, प्रपंचात पहा, जो प्रयत्न करतो त्याला प्रपंचातही यश येतं. तसाच परमार्थ आहे, तो परमार्थात जर तुम्ही प्रयत्न केले तुम्हाला यश नक्कीच मिळेल, कारण ईश्वरानं ग्वाही दिलेली आहे. त्यामुळं काही न डगमगता आपण या ईश्वर प्राप्तीकडं आपली वाटचाल केली पाहिजे. एवढे बोलून मी दोन शब्द पूर्ण करतो.